नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीतील गणित या विषयातील व्यावहारिक गणित या घटकातील सरळ व्याज व चक्रवाढ व्याज या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. सरळ व्याज जेव्हा ठराविक रकमेवर एका ठराविक कालावधीसाठी समप्रमाणात आकारलेल्या व्याजाला सरळ व्याज असं म्हणतात. उदाहरणार्थ सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100 बरोबर व्याज बरोबर रास उणे मुद्दल. या उदाहरणात म बरोबर मुद्दल म्हणजेच ठराविक कालावधीसाठी पैसे व्याजाने देणे अथवा घेणे या प्रक्रियेत त्या रकमेला मुद्दल असं म्हणतात. मुद्दल बरोबर रास उणे व्याज. वरील सूत्रात द म्हणजे दर, एका वर्षासाठी 100 रुपयांसाठी दिली जाणारी रक्कम म्हणजे दर होय. दर नेहमी दर साल दर शेकडा या पद्धतीने व्यक्त केला जातो. क म्हणजे काळ किंवा मुदत. मुद्दल ज्या ठराविक कालावधीकरिता दिले जाते त्या कालावधीला मुदत असं म्हणतात आणि ते क या अक्षराने दर्शवले जाते. रास एका ठराविक कालावधीनंतर मुद्दल ही रक्कम व्याजासह परत केली जाते, त्या रकमेला रास असं म्हणतात. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. या पद्धतीने सरळ व्याज, जेव्हा सरळ व्याजाची आकारणी वर्षाकरता केली जाते व व्याजाची रक्कम मुद्दलात न मिळविता व्याज काढलं जातं, अशा व्याज आकारणीस सरळ व्याज असं म्हणतात. आता सरळ व्याजाच्या सूत्रावरून उदाहरण आपण पाहू. उदाहरण, सागरने 10,000 रुपये दर साल दर शेकडा 12 दराने 4 वर्ष मुदतीसाठी व्याजाने दिले तर त्याला 4 वर्ष मुदतीनंतर किती सरळ व्याज मिळेल? स्पष्टीकरण, सरळ व्याजाचे सूत्र, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. म बरोबर 10,000 म्हणजे मुद्दल 10,000, दर म्हणजे 12, क म्हणजे मुदत 4 वर्ष. या पद्धतीने वरील सूत्रावरून सरळ व्याज काढता येईल. सरळ व्याज बरोबर 10,000 गुणिले 12 गुणिले 4 भागिले 100 यांचा गुणाकार व भागाकार केल्यास 4,800 हे उत्तर मिळतं. म्हणून सागरला 4 वर्षानंतर 4,800 रुपये व्याज मिळेल.
दुसरं उदाहरण, सुनीताने 6,000 रुपये दर साल दर शेकडा 10 दराने 4 वर्ष मुदतीसाठी व्याजाने दिले तर त्याला 4 वर्ष मुदतीनंतर किती सरळ व्याज मिळेल? स्पष्टीकरण, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. म म्हणजेच मुद्दल बरोबर 6,000 रुपये, द म्हणजे दर बरोबर 10 आणि क म्हणजे मुदत बरोबर 4 वर्ष. म्हणून सरळ व्याज बरोबर 6,000 गुणिले 10 गुणिले 4 छेद 100 बरोबर 2,400 रुपये. सुनीताला 4 वर्षानंतर 2,400 रुपये व्याज मिळेल. चक्रवाढ व्याज, ज्या वेळेस व्याजाची आकारणी करताना मुद्दलात व्याजाची रक्कम मिळवितात व पुढील वर्षी ती रक्कम मुद्दल म्हणून धरली जाऊन व्याज आकारले जाते तेव्हा या व्याज आकारणीस चक्रवाढ व्याज असं म्हणतात. चक्रवाढ व्याजाचे सूत्र रास ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा एन वा घात, आर बरोबर दर आणि एन बरोबर मुदत. या ठिकाणी चक्रवाढ व्याज बरोबर रास उणे मुद्दल. उदाहरण, दर साल दर शेकडा 10 दराने 6,000 रुपये मुद्दलाचे 4 वर्ष मुदतीचे चक्रवाढ व्याज किती? स्पष्टीकरण, चक्रवाढ व्याजाचं सूत्र रास बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100चा एन वा घात, आर बरोबर 10, एन बरोबर मुदत 4 वर्ष, पी बरोबर मुद्दल 6,000. या किमती टाकून आपण रास काढू शकतो. रास बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100चा एन वा घात, या ठिकाणी 6,000 कंसात 1 अधिक 10 छेद 100चा चौथा घात बरोबर 6,000 कंसात 11 छेद 10चा चौथा घात यांचा गुणाकार व भागाकार केल्यास 6,000 गुणिले 1464.1 म्हणजेच रास जी आहे ती 8,784.6 रुपये येईल. यावरून चक्रवाढ व्याज काढताना चक्रवाढ व्याज बरोबर रास उणे मुद्दल. या उदाहरणात रास 8,784.6 असून मुद्दल 6,000 आहे, म्हणून 8,784.6 उणे 6,000 बरोबर 2,784.6 रुपये एवढं चक्रवाढ व्याज या उदाहरणात द्यावं लागेल. धन्यवाद.